कल्याण लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार वैशाली दरेकर यांना आज उद्धव ठाकरे यांच्या हस्ते एबी फॉर्म देण्यात आलाय. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात आयत्या वेळेस दुसरा उमेदवार उभा केला जाईल असे काही तर्क लढवले जात होते. मात्र आता या चर्चांना पूर्ण विराम लागला असून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून वैशाली दरेकर यांना रिंगणात उतरवल्याचं निश्चित झालंय. उमेदवार बदलीच्या सर्व अफवांवर पाणी फिरवत उद्धव ठाकरे यांनी वैशाली दरेकर यांच्यावरच पूर्ण विश्वास दर्शवलाय. दरेकर ह्या तीस एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळे कल्याण लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून वैशाली दरेकर तर महायुतीचे उमेदवार म्हणून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हेच निवडणूक रिंगणात राहणार आणि या दोन उमेदवारांमध्येच खरी लढत रंगणार हे निश्चित झालंय. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.